पुरुष पोलिसांसोबत आता महिला पोलीस देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना पाहायला मिळत आहेत. आज सोलापुरातील एका महिला पोलिसांनी एका मुलीचा जीव वाचवला. नेमकं काय घडलंय सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. कौटुंबिक कलहामुळे नैराश्यग्रस्त झालेल्या अल्पवयीन मुलीने आत्महत्येचा प्रयत्न केला, तेव्हा महिला पोलीस अनिता मोरे यांच्या संवेदनशीलतेमुळे अल्पवयीन मुलीचा जीव वाचला. ही घटना उत्तर सोलापूर तालुक्यातील दहिटणे येथे घडली आहे. सदर मुलगी इयत्ता दहावीत शिकत असून ती सतत कुटुंबातील वादांमुळे त्रस्त होती. या परिस्थितीतून सुटका करून घेण्यासाठी तिने गळफास घेण्याचा निर्णय घेतला. तिने खोलीतील पंख्याला दोरी बांधून आत्महत्या करण्याची तयारी केली होती. तिने शेवटचा प्रयत्न म्हणून महिला पोलीस अनिता मोरे यांना फोन केला. पंधरा मिनिटात आला नाही तर जीव देईन असा इशारा तिनं दिला. घटना गंभीर असल्याचं लक्षात घेऊन अनिता मोरे यांनी तात्काळ मुलीचं घर गाठलं. खोलीत प्रवेश केल्यानंतर समोरच्या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी अत्यंत संयमानं मुलीला धीर दिला. काही वेळातच मुलीला आत्मविश्वास वाटू लागला आणि तिनं स्वतःहून बंद खोलीचं दार उघडलं आणि अल्पवयीन मुलीचा जीव वाचला. मुलीला सुरक्षित बाहेर काढल्यानंतर पोलिसांनी तिचं समुपदेशन केलं व तिला तिच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिलं.